शेतकरी बांधवांनो, पुरंदर तालुका असा आहे की पुरंदर तालुक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेतली जातात. पुरंदर तालुक्यामध्ये केळी असेल, डाळिंब असेल आणि अलीकडील काळामध्ये विशेष करून आंब्याचंही मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेतलं जातं. त्याच अनुषंगाने आज आपण आहे ते दिवे गावामध्ये. दिवे गावातील प्रगतशील शेतकरी सुरेश बबनराव टिळेकर यांच्या विशेष शेतीमध्ये आज आहे. शेतीमध्ये त्यांचे आंब्याची विशेष करून बाग आहे आणि त्याच आंब्याच्या बागामध्ये आंतरपीक म्हणून त्यांनी सीताफळीची लागवड केली. आज आपण त्यांना भेटतोय. नमस्कार, काय सांगाल, तुमची किती झाडं आहेत?
नमस्कार. आमची साधारण वीस झाड आहे.
वीस झाडं आहेत.
हो.
कोणत्या कोणत्या वाणाची, कोणत्या व्हरायटीची झाडं?
केशर आंब्याची बाग आहे.
केशर आंब्याची. कधी लागवड कधी केली होती?
साधारण दहा दहा वर्षापूर्वी लागवड केलेली.
दहा वर्षापूर्वी.
हो.
पण लागवड करताना साधारणतः अंतर किती ठेवलं गेलं दोघांचं?
साधारण पंचवीस फुटावर अंतर लागवड केलेली आहे.
पंचवीस फुटावरती.
हो.
म्हणजे लागवड करताना साधारणतः खड्डा किती घेतला आणि त्यात खतं वगैरे काय टाकली होती?
तीन बाय तीन बायचे तीन बाय तीन बायचा खड्डा घेतला.
हा.
उन्हाळ्यामध्ये ते पाचट टाकलं, झुम हे लिंबू पेंट, त्याच्यानंतर सुपर फॉस्फेट हे टाकलं.
हा. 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 हम्म.
त्याच्यानंतर त्याच्यावर माती टाकली गेली चांगली आणि परत कंपोस्ट खत टाकलं.
हा. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर कीड वगैरे लागू नये म्हणून फॉइल वगैरे पावडर टाकली आणि पूर्ण फोटो उन्हाळ्यामध्ये आम्ही खड्डा बुजून घेतला.
हम्म. बरं बरं.
कापलेला खड्डा भरून तयार केला.
हम्म, हम्म.
हा,
आणि त्याच्यानंतर लागण केली. ती रोपं कुठून मागवली आणि किती रुपयाला एक रोप बसलं?
त्यानंतर ते साधारण कृषी विज्ञान केंद्र बारामतीहून शंभर रुपयाला साधारण एक वर्षाची कलम केलेली केशर जातीची आम्हाला रोपं मिळाली.
हम्म. मिळाले रोपं.
हो.
आणि त्यानंतर पहिला आंबा चालू कधी झाला? पहिला तोडणी कधी?
तीन तीन वर्षानंतर थोडंफार आम्ही खायापुरते चार दहा चार दहा फळं धरली आणि चार वर्षानंतर त्याला म्हणजे आम्ही तो बोर पकडायला लागलो.
हम्म. हम्म.
हो
शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा तुम्ही आंबा बघू शकता की अत्यंत गुणवत्तापूर्ण चांगल्या क्वालिटीचा आंबा पुरंदर तालुक्यातही येऊ शकतो. म्हणजे अक्षरशः कोकण किनारपट्टी सोडली तर पुरंदर तालुक्यातही अलीकडील काळात आंब्याचं मोठ्या प्रमाणात लागवड करून उत्पन्न घेण्यात पुरंदर तालुका ही अग्रेसर आहे. म्हणजे पुरंदरचं अंजीर फेमस म्हटलं जातं आणि त्यातली त्यात अलीकडच्या काळात सोनेरी असेल, दिवे असेल, या भागातलंही अंजीर फेमस म्हटलं जातं.
हो
आता पुरंदरचं विशेष म्हणजे आंबा असं फेमस म्हणावं का?
हो, चालेल ना, चालेल ना. कारण आम्हाला उत्पन्नाच्या दृष्टीतून दिवाळीनंतर आम्ही आंब्याच्या बागेची देखभाल करतो आणि उन्हाळ्यात त्याला काय पाण्याचा प्रश्न येत नाही.
हम्म.
अक्षय तृतीयेच्या अगोदर आमचा आंब्याचा बाग हा उतरवला जातो.
हम्म.
हो, बाजारात मार्केटमध्ये आमचा आंबा असतो, त्यामुळे उन्हाळ्यात पाण्याची काही जी काही टंचाई भासते पुरंदर तालुक्यात, तो तो आम्हाला जी टंचाई आंब्याच्या बागेला भासणार नाही असं आम्हाला कळून चुकले.
म्हणजे अक्षय तृतीयाला बाजारात तुमचा आंबा येतो. हम्म. हम्म.
हो
आता बाजारभावाच्या बाबतीतला जर विचार केला तर तुम्ही आंबे उतरवल्यानंतर आढी लावण्याची पद्धत असते, तर आढी कशी लावता, त्याची पद्धत काय आहे?
हो, अरे साधारण आम्ही काय करतो की भाताचा पेंढा खाली हातरतो, त्याच्यावर आंब्याचे थर लावले जातात आणि त्यावर त्यावर आंब्याच्या खारावर पाचट आपलं पेपर वर्तमानपत्र लावलं जातं.
हम्म. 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 हम्म.
पत्रावर परत नंतर भातवाण टाकलं जातं आणि भातवानावर गोधडी टाकून आठ दहा दिवस आम्ही अजिबात त्या आंब्याच्या बारीला हात लावला जात नाही.
हम्म. हम्म. हात लावला जातो.
हा,
खताच्या बाबतीतलं नियोजन किंवा फवारणीच्या बाबतीतलं नियोजन तुम्ही कसं करता?
साधारण मोहर याच्या अगोदर आम्ही कीटकनाशक फवारणी घेतो.
हम्म.
मोहर लागल्यानंतर कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची फवारणी दिली जाते.
हम्म. हम्म.
सापळे लावले जातात, ट्रॅप लावले जातात आणि कीड नियंत्रणाचे काम आम्ही करतो.
हम्म. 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 बाजारभावाच्या बाबतीत सध्या कुठं माल विकताय?
साधारण आम्ही सासवडला सत्तर रुपये किलोने तो मार्ग माल आम्ही विकला जातो आमचा.
विकला जातो.
हो, साधारण वीस झाडे हा
तुमची किती झाडं आहेत सगळे? वीस झाडं आहेत. म्हणजे साधारणतः दहा वर्षापूर्वी तुम्ही वीस झाडं लावली.
लावले.
आता उत्पन्न किती मिळतंय, काय नाही?
साधारण दहा दहा एक लाख पर्यंत आम्हाला साधारण उत्पन्न मिळतं. त्यात खर्च, खत, औषध आणि फवारण्या हे त्यामध्ये होतोच खर्च.
हम्म. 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 नक्कीच. आता अलीकडील काळात शेतकरी म्हणजे तरुण मुलं जी आहेत ती शेतीकडे वेगळ्या दृष्टीने बघतायत.
होय,
तरुण मुलं शेती करायला नको म्हणतात. तुमच्या याच्यावर काय म्हणणं आहे?
नाही नाही, असं आहे आमचं मत की आता नोकऱ्या प्रत्येकाला ग्रॅज्युएट ग्रॅज्युएट झालेली मुलं किंवा डिप्लोमा झाले पोरं नोकऱ्याच्या पडतात.
हम्म. हम्म.
त्यापेक्षा तुम्ही शेतीमध्ये जर थोडं शेतीचा दोन वर्षाचा कोर्स घेतला, फळबागेचा कोर्स घेतला, सेडनेट सारखी पिकं जर घेतली, अंजीर सीताफळ सारखे घेतले, कोरडवाहू फळ फळं जर घेतली तर नोकरीपेक्षा कितीतरी पटीने पैसे ते शेतात मिळू शकतात असं माझं.
हम्म. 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 हम्म.
किंवा त्याच्यावर प्रोसेसिंग केलं आंब्याचं, सीताफळाचं जर तुम्ही प्रोसेसिंग केलं, ते पल काढून जर तो बाजारात विकला गेला, चारशे पन्नास टक्के शेतकरी शेतकऱ्याला कृषी महाराष्ट्र शासन अनुदान देते आणि त्या पद्धतीने आमच्या गावामध्ये प्रोसेसिंग युनिट शासनामार्फत उभी केलेली आहेत.
हम्म. हम्म. पल्प काढला. हम्म. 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 हम्म.
हो.
नक्कीच शेतकरी बांधवांनो, नुसतं अ, अ, कुठलंही फळ उत्पन्न उत्पादन न करता तर त्याच्यावरती प्रोसेसिंग करून अ, पुरंदरचा शेतकरी जो आहे तो विशेष करून अंजीर असेल किंवा चिक्कू असेल किंवा आंबा असेल किंवा विशेष करून सीताफळ असेल, या पिकांवरती या फळांवरती फळ प्रक्रिया करून एक्सपोर्ट करण्याच्या दृष्टीने पुरंदरचे पावलं पडतायत आणि त्याच अनुषंगाने पुरंदरमधला शेतकरी जो आहे तो आंबा उत्पन्नात अग्रेसर ठरताना दिसत आहे. मनपूर्वक धन्यवाद.